शिवछत्रपतींच्या स्नुषा, शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराज यांच्या पत्नी महाराणी ताराबाई साहेब यांची आज पुण्यतिथी आहे. महाराणी ताराबाई साहेब या संपूर्ण विश्वातील ज्या पराक्रमी स्त्रिया होऊन गेल्या यांच्यामध्ये प्रथम क्रमांकावर ज्यांचं नाव घेतलं जावं असं कर्तृत्व महाराणी ताराबाई साहेबांनी गाजवलेलं होतं. आपल्याला माहित आहे की शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, संभाजी महाराजांनी स्वराज्याचं रक्षण केलं, राजाराम महाराजांनी स्वराज्याचं रक्षण केलं, पण स्वराज्यावर चालून आलेल्या दिल्ली सम्राट औरंगजेबाचा पराभव हा महाराणी ताराबाई साहेबांनी केलेला आहे. इसवी सन सतराशे मध्ये महाराणी ताराबाईंचे पती राजाराम महाराजांचं सिंहगडावर निधन झालं आणि वीस वर्ष स्वराज्यात येऊन स्वराज्य जिंकण्याचा प्रयत्न करणाऱ्या औरंगजेबाला असं वाटलं की आता मराठ्यांचं राज्य हे नेतृत्वविहीन झालेलं आहे, मराठ्यांना नेता राहिलेला नाही, मराठ्यांच्याकडं हातावर बोटा बोटावर मोजण्या एवढे किल्लेच फक्त राहिलेले आहेत आणि त्यामुळं आता आपण मराठ्यांचं राज्य जिंकून घेऊ आणि आपण परत दिल्लीला जाऊन राज्य करू. पण त्यावेळेला महाराणी ताराबाई साहेबांनी मराठ्यांच्या सैन्याचं नेतृत्वाची धुरा आपल्याकडे घेतली. मरा स्वतःचा लहान मुलगा शिवाजी महाराज त्यांचं नाव होतं, त्याला मराठ्यांच्या गादीवर बसवलं आणि त्यांनी औरंगजेबासंग झुंज मांडली. ही जी झुंज होती ती सात वर्षाची आहे. ती सतराशे सात ला औरंगजेबाला महाराष्ट्राच्या मातीत गाडूनच थांबली आणि महाराणी ताराबाई साहेब आणि मराठ्यांचा प्रचंड मोठा विजय झाला. ही लढाई विषम स्वरूपातली होती. तुम्ही जर नकाशा काढून बघितला तर मोगल साम्राज्याचं हाय टाईड, जे मोगल साम्राज्य स्वतःच्या जे विस्तार झालेला होता ते सर्वोच्च स्थानावर गेलेलं होतं औरंगजेबाच्या काळात. काश अटकपासून कटकपर्यंत, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत संपूर्ण तत्कालीन अखंड भारत हा औरंगजेबाच्या एक छत्री अंमलाखाली गेलेला होता. विजापूर, कुतुबशाही ही सगळी राज्य नष्ट झालेली होती आणि औरंगजेबाचं महाप्रचंड बावीस सुभ्याचं राज्य आणि त्या राज्यामधले सगळे सर्वोत्तम सेनापती, सर्वोत्तम सैन्यदल, सर्वोत्तम तोफखाना असं घेऊन औरंगजेब मराठ्यांच्या या लहानशा राज्याविरुद्ध लढत होता आणि त्याचं युद्ध नेतृत्व महाराणी ताराबाई साहेबांनी केलं. ताराबाई साहेबांनी एक एक किल्ला मराठ्यांचा हा सहा सहा महिने लढवला. खासा औरंगजेब मराठ्यांच्या किल्ल्याला वेढा घालून बसायचा.
त्या किल्ल्यावर सातशे आठशे जणच असायची, पण खाली पायथ्याला असलेल्या औरंगजेबाच्या सेनासागराला आणि प्रचंड मोठ्या या सैन्याचं जे तोफखाना असायचा, किल्ले जिंकून घेण्याची एक मोठी रणनीती मोगलांच्याकडे असायची, त्या सगळ्याला धुळीस मिळवून महाराणी ताराबाई साहेबांनी हा विजय मिळवला. त्या त्यावेळेची महाराणी ताराबाई साहेबांची पत्र आहेत त्या किल्लेदारांना, त्यावेळेच्या किल्लेदारांना लिहिलेली, त्याच्यामध्ये महाराणी ताराबाई साहेब युद्ध कसं करावं, किल्ला कसा लढवावा हे तर सांगतातच, पण त्याचबरोबर त्यांचं मॉरल बुस्टिंग जे करायची पद्धत आहे, म्हणजे ताराबाई साहेबांच्या पत्रामध्ये ते असं म्हणतात की औरंगजेबाला तरी ठेचगा द्यावा ऐसे आमच्या मनात फार आहे, औरंगजेबाचा हिसाब तो काय, अशी वाक्य त्या पत्रात आहेत. आणि त्यावेळेला महाराणी ताराबाई ताराबाई साहेबांचं वय अवघं पंचवीस वर्षाचं होतं. आणि म्हणून ज्या वेळेला तत्कालीन कवी देवदत्त यानं एक काव्य लिहिलंय आणि त्या काव्यामध्ये त्यांनी महाराणी ताराबाई साहेबांचं जीवनाचं सार सगळं आणलंय, तो त्याच्यामध्ये म्हणतो की दिल्ली झाली दिनवाणी, दिल्ली शहाचे गेले पाणी, रामराणी भद्रकाली कोपली. म्हणजे दिल्ली शहाचं पाणी घालवणारी ही मराठ्यांची महिला आहे, स्त्री आहे, राणी आहे. पण दुर्दैवानं महाराणी ताराबाई साहेबांचा इतिहास हा कोल्हापूर राज्य संस्थापिका म्हणूनच लोकांच्या समोर गेलाय, पण मोगल मर्दिनी, मोगलांचं दमन करणारी, औरंगजेबासारख्या शक्तिशाली बादशाचा पराभव करून महाराष्ट्राच्या मातीतच गाडणारी महाराणी ताराबाई साहेब या आज भारताच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासामध्ये गेल्या पाहिजेत. आणि या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांना त्यांच्या पराक्रमाचं स्मरण करूया.